नमस्कार, मी Gitanjali आणि Gen Z mom vibes by Gitanjali या चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी मदरहूड Journey, माझे अनुभव. तर हा चॅनल यासाठी आहे की सिझेरियन, नॉर्मल या सर्व गोष्टी आपल्याला जे मोठे लोक सांगतात किंवा आपले आई असतील, आजी असतील किंवा नातेवाईक असतील की नॉर्मल डिलिव्हरी कशी असते, सिझेरियन डिलिव्हरी कशी असते, तर त्यांच्या काळी जे त्यांचे अनुभव आहेत ते फार वेगळे आहेत. त्यांनी हे स्वतः अनुभवलं आहे आणि आपला अनुभव हा पूर्णपणे वेगळा. माझी सिझेरियन डिलिव्हरी आहे आणि तो निर्णय बाळासाठी आणि माझ्यासाठी अतिशय योग्य होता, कारण मला कळा ज्या येतात त्या आल्याच नाही आणि त्यामुळे वेट न करता आणि पुढे प्रोसेस कॉम्प्लिकेट न होता डॉक्टरांनी तो निर्णय माझ्यासाठी घेतला. सो माझं हेच सांगणं आहे की डॉक्टर तुमच्यासाठी योग्य तो निर्णय घेतील. वेळ आले की डॉक्टर बरोबर निर्णय देतात आणि त्याप्रमाणे आपण दोन्हीचीही तयारी ठेवली पाहिजे. तर सिझेरियन पण खूप अपग्रेड झालेलं आहे, काही दुखत नाही, टाके बरे होईपर्यंत थोडं दुखतं, पण डॉक्टरांच्या सूचनांचे पालन करून पौष्टिक आहार, योग्य योग्य पद्धतीने टॅबलेट्स जर घेतल्या तर आपण पूर्णपणे बरे होऊन जातो. तर माझं चॅनल सुरू करण्याचा मागचा हेतू हाच आहे की येणारी जी माझ्यासारख्या मुली आहेत, ज्या नवीन आई होणार आहेत, तर त्यांनी घाबरून न जाता ती सिच्युएशन फेस केली पाहिजे. जर तुम्हाला motherhood, baby recipes, postpartum care आणि बेबीसाठी कोणते प्रोडक्ट योग्य आहेत किंवा वापरले पाहिजे हे जाणून घ्यायचं असेल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत ही मदरहूड Journey एन्जॉय करा. Love you all, bye.